नमस्कार, मी Sangita Bhandwale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण बनवणार आहोत साबुदाणा बटाटा पापड. उन्हाळी वाळवणातील अत्यंत सोपी अशी ही रेसिपी आहे. उपवास कोणताही असो किंवा उपवास असो किंवा नसो, हे बटाटा पापड अतिशय चविष्ट लागतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. या ठिकाणी मी 3 किलो बटाटे 4 ते 5 शिट्ट्या देऊन असे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडत असताना अगदी बटाट्याला चीर पडेल इथपर्यंत ते उकडून घ्यायचं आहे, की त्यामुळे आपल्या पापड्या किंवा पापड हे मौसूत बनणार आहेत. आता हे उकडून घेतलेले बटाटे थंड झाले की सोलून घ्यायचे आणि सोलून झालं की तुम्ही स्मॅशरच्या साह्याने किंवा असं खिसणीच्या साह्याने त्याला असं स्मॅश करून घ्यायचं आहे. स्मॅशरच्या साह्याने घेत असाल तर त्यामध्ये जे बटाट्याचे तुकडे राहतात ते पापडीवर परत तसेच येतात, म्हणून शक्यतो असं किसणीवर ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण बटाटे असे या प्रकारे करून घेतलेले आहेत. बटाट्याचा लगदा तयार आहे. यामध्ये आपण काही सामग्री घालूयात. साबुदाणा ड्राय रोस्ट करून तो मिक्सरवर असा त्याचं पीठ करून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. साधारणतः 1.5 वाटी आपल्याला हे पीठ घालायचं आहे. थोडंसं चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ. 3 किलोला 1.5 वाटी साबुदाण्याचं पीठ म्हणजे साधारणतः 200 ग्रॅम साबुदाण्याचं पीठ आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या व्हरायटी करू शकता, की यामध्ये तुम्ही जिरे, कोथिंबीर किंवा हिरवी मिरची देखील घालू शकता. मी या ठिकाणी चिली फ्लेक्स घातलेला आहे. वेगवेगळा फ्लेवर द्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी टोमॅटो देखील त्याची प्युरी करून घालू शकता. आता या ठिकाणी मी 2 प्रकारे तुम्हाला पापड करून दाखवणार आहे. तर पुरी प्रेस घेतलेला आहे एका पॉलिथिनवर. आता छान असा हा गोळा करून ठेवायचा आहे आणि दुसरं पॉलिथिन त्या पुरी प्रेसवर ठेवायचं आहे आणि त्याला आता प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये हा आपला पापड तयार होतो. तुमच्याकडे जर पुरी प्रेस नसेल तर तुम्ही प्लास्टिकवर असा गोळा ठेवून प्लेट किंवा ताटाने देखील दाबून हे पापड बनवू शकता. पुरी प्रेसने अत्यंत कमी वेळामध्ये बघा किती छान असा पापड आपला तयार झालेला आहे. दुसरा देखील पापड मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवते आहे. अत्यंत सोपी अशी ही पद्धत आहे. बटाटा पापड करत असताना अत्यंत महत्त्वाची टिप्स म्हणजे बटाटा हा छान असा उकडून घ्यायचा आहे. बटाटा जर जास्तीचा उकडलेला नसेल तर परत आपल्या पापड्या ह्या चांगल्या लागणार नाहीत किंवा त्या फुलणार नाहीत. आता हे पापड बनवण्यासाठी तुम्ही याला उन्हात जाण्याची आवश्यकता नाही. अगदी घरात पंख्याखाली देखील तुम्ही हे पापड बनवू शकता. आणि थोडे सुकल्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी त्याला तुम्ही उन्हामध्ये घालू शकता. आता दुसऱ्या पद्धतीनं मी या ठिकाणी तुम्हाला पापड करून दाखवणार आहे. तर या मिश्रणातला एक छोटासा गोळा, म्हणजे तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये हे पापड पाहिजे आहेत त्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीनं हे गोळे करून घ्या. त्याच्यावर दुसरं प्लास्टिक घालून आपण प्लेटने दाबून घेऊयात. प्लेट किंवा ताटाने त्याला दाब दिला की आपला पापड छान असा होतो. तुम्हाला जर वाटला हा पापड एकसारखा झाला नाही तर तुम्ही याला असं अंगठ्याने किंवा बोटाने देखील थोडंसं पसरून घेऊ शकता. आता वेगवेगळ्या भागामध्ये याची वेगवेगळी नावं आहेत. कुणी याला बटाटा पापड म्हणेल, कुणी साबुदाणा प्लस बटाटा पापड म्हणेल, तर कुणी याला अंगठा पापड देखील म्हणतात. अगदी नावं कुठली जरी असली तर याच्या चवीमध्ये फारसा फरक पडत नाही. बघा, पुरी प्रेस नसेल तर ही सुद्धा पद्धत अतिशय सोपी आहे. पारदर्शक पॉलिथिन असल्यामुळे आपल्याला वरून कुठं पातळ आणि कुठं आपली दाट पापडी झालेली आहे ते दिसतं. मग असं अंगठ्याच्या साहाय्याने आपण याला थोडंसं प्रेस करून घेतलं की छान असं आपला हा पापड तयार होतो. मस्त, खूप सुंदर असे आपले हे दोन्ही पद्धतीनं पापड बनतात. याच पद्धतीनं मी आता सर्व पापड करून घेतलेले आहेत. मी हे सर्व पापड पुरी प्रेसमध्ये केलेले आहेत. ही पद्धत मला अतिशय सोपी वाटते.
बघा, घरामध्येच मी अशा पद्धतीनं हे पापड करून घेतलेले आहेत. अगदी 1 ते 2 तासामध्ये हे पापड छान असे सुकतात. सुकल्यानंतर पुन्हा याला उन्हात घालायचं आहे. बघा, 1 ते 2 दिवसाचं ऊन दिल्यानंतर पिवळे धमक असे आपले हे बटाटा पापड तयार झालेले आहेत. चिली फ्लेक्स घातल्यामुळे अधूनमधून याला थोडेसे लाल डॉट दिसतात. तुम्ही हिरवी मिरची घातली असेल किंवा कोथिंबीर घातली असेल तर ते हिरवं त्याच्यावरती दिसतं. अतिशय अगदी काचेसारखी पारदर्शक अशी पापड आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. पाहू शकता, अतिशय पातळ आणि छान सुंदर असे आपले हे बटाटा पापड तयार झालेले आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी जरूर करून पहा. अगदी या 3 किलो बटाट्यामध्ये 2 आपले हे पापड हे तयार झालेले आहेत. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. अगदी सुरुवातीला तेल थोडंसं जास्त गरम करून घ्यायचं आणि मंद आचेवरच ह्याला छान असं तळून घ्यायचं आहे. थोडेसे पापड ओलसर असल्यामुळे या ठिकाणी लाल दिसतात. जसजसे पापड वाळतील तसं याचा कलर हा पिवळा धमक येतो. अतिशय सोपी आणि सुंदर अशी ही रेसिपी. मी या ठिकाणी उपवासाचे पापड बनवले असल्यामुळे यामध्ये जिरे किंवा कोथिंबीर घातलेली नाही. तुमच्याकडे उपवासाला जर जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. व्हिडिओला खूप मेहनत घेतलेली असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात रहा, मस्त रहा आणि मजेत रहा.